हॅलो एव्हरीवन, दिवाळी या सणाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भाऊबीज म्हणजे काय? भाऊबीज म्हणजेच भाऊदूज. हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचा सण आहे. हा सण दिवाळीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येनंतरच्या दुसऱ्या दिवशी शुक्ल द्वितीयेला साजरा केला जातो. भाऊबीज या सणाची छोटीशी कथा मी आज तुम्हाला सांगते, नक्की ऐका, खूप छान कथा आहे. पुराणात असं सांगितलं जातं की यमराजाची बहीण म्हणजेच यमी, यमुना असे तिचे नाव, हिने एके दिवशी आपल्या भावाला यमराजाला घरी बोलावलं. तिने त्याची आरती करून तिलक लावून मिठाई खाऊ घातली आणि त्याला दीर्घ आयुष्याचे आशीर्वाद दिले. त्या दिवसापासून प्रत्येक वर्षी यमराज आपल्या बहिणीकडे या दिवशी जातो, म्हणून हा दिवस भाऊबीज म्हणून ओवाळायची प्रथा मानली गेली आहे. म्हणून जसे यमीने आपल्या भावाला भाऊबीज या दिवशी ओवाळून औक्षण करून त्याला शुभ आशीर्वाद दिले, तसे प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला शुभ आशीर्वाद द्यावे असे या कथेत सांगितले गेले आहे. भाऊबीज कशी साजरी करतात? आता पहिला प्रथम आपण जाणून घेऊया की भाऊबीज कशी साजरी करतात. बहीण सकाळी आंघोळ करून, घर स्वच्छ करून, देवपूजा करून भाऊसाठी थाळी सजवते, म्हणजेच औक्षणाची थाळी सजवते. त्यात आरती, फुले, तांदूळ व तिलक, मिठाई ठेवते. भाऊला आरती करून तिलक लावते आणि मिठाई देते. एक गोड पदार्थ त्याला खाऊ घालते व त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते व भाऊ आपल्या बहिणीसाठी एखादी भेटवस्तू देतो किंवा काही पैसे देतो. दोघे मिळून प्रेमाने हा सण साजरा करतात. भाऊबीजचा अर्थ आणि महत्त्व आपण जाणून घेऊया. भाऊबीज हा स्नेह व प्रेमाचा सण आहे. या दिवशी भावाने बहिणीचे रक्षण करण्याचे वचन द्यावे व बहिणीला भावाच्या आयुष्यासाठी प्रार्थना करावी. कुटुंबात आनंद, प्रेम व एकता आणणारा हा दिवस म्हणजेच हा भाऊबीज हा सण. तर या अशा सुंदर अशा सणाच्या मी काही छोट्याशा ओळी तयार केलेल्या आहे, तुम्हाला सांगते. नक्कीच आपल्या भावाला शेअर करा. भावा तू असलास तर माझी दुनिया सुंदर आहे, तुझं हसणं माझ्यासाठी दिवाळीपेक्षाही गोड आहे. आता एक छोटीशी कविता मी म्हणत आहे भाऊबीज याच्यावर.
भाऊ माझा लाडका गोडसा हसरा, त्याच्या प्रेमाने घर उजळे सोनेरी सकाळसरा. तिलक लावून मागते देवाजवळी प्रार्थना खरी, भावा तू सुखी राहो हेच माझी इच्छा खरी. तर तुम्हाला कशी वाटली भाऊबीजेची ही छोटीशी कहाणी, कविता, महत्त्व नक्कीच मला सांगा व नवीन असाल तर माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.